नमस्कार मित्रांनो, मी Shrikant kadam. मित्रांनो, सदर व्हिडिओच्या माध्यमातून आपण येणाऱ्या आठवड्याची दिशा पाहणार आहोत. हा आठवडा 2 जूनला चालू होतोय ते 6 जून पर्यंत चालेल. ओके, 2 जून ते 6 जूनच्या मध्ये मार्केट कशा प्रकारे काम करेल, निफ्टीच्या लेवल काय असतील आणि बँक निफ्टीच्या लेवल काय असतील, याला सविस्तररित्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी अजून एक गोष्ट, बऱ्याच लोकांच्या व्हिडिओच्या खाली कमेंट येतात की यूट्यूब लाईव्ह तुम्ही येत नाही आता. ओके, तर त्याचं कारण असं आहे की सेबीकडून, सिक्युरिटी बोर्ड ऑफ एक्सचेंज कडून काही निर्बंध आलेले आहेत यूट्यूब लाईव्ह वरती. ओके, आणि त्या नियम व अटीचं जर पालन करायचं बोललं तर यूट्यूब लाईव्ह मध्ये मला जास्त काही तुम्हाला सांगता येणार नाही. ओके, जर मला तुम्हाला काही सांगता येणार नाही तिथे येऊन सुद्धा फायदा नाही, त्याच्यामुळे यूट्यूब लाईव्ह आपण बंद केलेला आहे. भविष्यात जर हे नियम काही शिथिल झाले तर आपण नक्कीच येण्याचा प्रयत्न करू. ओके, त्याचबरोबर अजून बऱ्याच लोकांच्या अशाही कमेंट येतात की आपले ऑफलाईन क्लासेस आहेत का, तर या ऑफलाईन क्लासेसचा आपण विचार करतोय. या महिन्याच्या एंडिंगला शक्यतो आपण एक बॅच लावण्याचा प्रयत्न करणार आहे आणि ती मुंबईमध्ये बॅच असणार आहे. ओके, याची जर अधिक माहिती तुम्हाला हवी असेल, ओके, 2-3 दिवसात तुम्हाला ते शेड्यूल समजून जाईल. तरीही 2-3 दिवसांनी जर एन्क्वायरी करायची असेल किंवा चौकशी करायची असेल आणि अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर हा आपला एन्क्वायरी नंबर आहे. या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअपला तसा मेसेज करा किंवा कॉल करा, तुम्हाला रिप्लाय नक्कीच दिला जाईल. ओके, तर आता आपण आपल्या मूळ मुद्द्याकडे वळूया. चला, आता या ठिकाणी व्यवस्थित लक्ष द्या. ओके, मार्केट बराच काळ खाली होतं, त्याच्यानंतर मार्केटने एकाएकी जोरदार अपसाईड रॅली दिली. ओके, मार्केट पडत असताना मी तुम्हाला सांगत होतो की कोणत्याही प्रकारची फ्रेश बाईंग करू नका किंवा ॲव्हरेज करू नका. ओके, ज्या वेळेला मार्केटनं अपसाईडला क्लिअर डायरेक्शन दिलं त्यावेळेला मी तुम्हाला फ्रेश बाईंग आणि ॲव्हरेज करायला सांगितलं. त्याच्यानंतर जर तुम्ही पाहिलं असेल तर तुमचे स्टॉकमध्ये ज्यांनी ॲव्हरेज केलेला असेल त्यांना मोठ्या प्रमाणावरती फायदा झालेला असेल. ओके, किंवा ज्यांनी फ्रेश बाईंग केलेली असेल त्यांनाही मोठ्या प्रमाणावरती फायदा झालेला असेल. ज्यांनी लॉंग टर्म मध्ये हे काही शेअर्स ॲव्हरेज केलेले आहेत किंवा बाईंग केलेले आहेत त्यांनी थोडंसं होल्ड करण्याची किंवा पेशन्स ठेवण्याची तयारी दर्शवणं गरजेचं आहे मार्केटमध्ये. ओके, आता मार्केट पॉझिटिव्ह डायरेक्शनमध्ये आलेला आहे, मार्केटला कोणत्याही प्रकारे निगेटिव्ह डायरेक्शन दिसत नाही. ओके, त्याच्यामुळे घाबरण्यासारखं काही एक कारण नाही. थोडंसं आपल्याला स्टडी करणं गरजेचं आहे, लेवलवरती लक्ष ठेवणं गरजेचं आहे आणि त्या लेवलला धरून काम करणं गरजेचं आहे. ओके, एकदा का तुमची लेवलवरती कमांड आली तर मार्केटमध्ये तुमची डिमांड वाढली हे पक्का आहे. ओके, आता आपण सर्वप्रथम निफ्टीला अनालिसिस करूया. या ठिकाणी माझ्यासमोर निफ्टीचा चार्ट. निफ्टीला जर अनालिसिस करायला गेलो तर लक्षात ठेवा, या ठिकाणी ही एक ट्रेड लाईन मी ड्रॉ केलेली आहे. ओके, या ट्रेड लाईनच्या थोडासा वरती निफ्टी निघून येतोय. ओके, या ट्रेड लाईनच्या वरती निफ्टी निघून येतोय तर निफ्टीमध्ये थोडीशी पॉझिटिव्ह साईडला स्ट्रेंथ वाढू शकते. ओके, आणि ही स्ट्रेंथ वाढण्यासाठी सर्वप्रथम निफ्टीला 25,120 ची लेवल क्रॉस करणं गरजेचं आहे. म्हणजे हा जो पहिला रेजिस्टंट आहे हा रेजिस्टंट क्रॉस करणं गरजेचं आहे. हा जर रेजिस्टंट क्रॉस करतोय निफ्टी तर निफ्टी येणाऱ्या आठवड्यात आपल्याला 25,430चा हा सेकंड रेजिस्टन्स दाखवू शकतो. ओके, आणि 25,430च्या वरती जर निफ्टी निघून येतोय तर आपल्याला येणाऱ्या आठवड्यात 25,750ची सुद्धा लेवल पाहायला मिळू शकते. ही गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, आता या ठिकाणी या ट्रेड लाईनच्या खाली आहे म्हणजे निफ्टी खाली येणार आहे का, तर असं काही नाही. लक्षात ठेवा की खाली निफ्टीला या ठिकाणी एक स्ट्रॉंग सपोर्ट काम करतोय. ओके, हा सपोर्ट कितीचा आहे, 24,465चा आहे. ओके, हा जर सपोर्ट ब्रेक करतोय तर निफ्टी थोडाफार खाली येण्याचा प्रयत्न करणार आणि निफ्टीला सेकंड सपोर्ट तयार होणार आहे तो 24,225चा या ठिकाणी. ओके, आणि त्याच्यानंतर अतिशय महत्वाचा जो सपोर्ट असणार आहे तो असणार आहे 23,870चा या ठिकाणी. ओके, तर आता आपल्याला सर्वात महत्वाची गोष्ट निफ्टीमध्ये लक्षात ठेवायची की ही ट्रेड लाईन ब्रेक होणं गरजेचे आहे. ॲज पर PCR आपल्याला सांगतोय की निफ्टीमध्ये जास्त डाऊन रॅली येणार नाही, शक्यतो निफ्टी वरच्या साईडला खेचण्याचा प्रयत्न करेल. पण वरच्या साईडला खेचताना तो काय डायरेक्ट रॉकेट सारखा वरती येईल असं नाही, तो थोडंसं हायर हाय हायर हाय करत किंवा वेव घेत तो वरती येणार आहे. त्याच्यामुळे थोडंसं डे लेवल पण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, तर डेच्या लेवल मी सतत तुम्हाला अपडेट करत असतो, सकाळी एकदा अपडेट करत असतो, आदल्या दिवशी एकदा अपडेट करत असतो. त्याच्यावरती लक्ष जरी ठेवून तुम्ही काम केलं तरी बऱ्यापैकी तुमचा सक्सेस रेशो असणार आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, ह्या झाली आता निफ्टीच्या लेवल. आता आपण बँक निफ्टीच्या लेवल जाणून घेऊया. चला, आता माझ्यासमोर बँक निफ्टीचा चार्ट आहे. बँक निफ्टीमध्ये ॲज पर निफ्टी जर पाहिलं तर थोडंसं पॉझिटिव्ह डायरेक्शन आहे. ओके, म्हणजे थोडंसं ॲग्रेसिव्हली पॉझिटिव्ह डायरेक्शन आपल्याला बँक निफ्टीमध्ये दिसून येतं. या ठिकाणी पहा, बँक निफ्टीला या ठिकाणी ही ट्रेड लाईन मारलेली आहे. ओके, या ट्रेड लाईनच्या वरती जोपर्यंत आहे तोपर्यंत बँक निफ्टी थोडासा ॲग्रेसिव्हली राहण्याचा प्रयत्न करणार आहे. ओके, या ठिकाणी या कॅन्डलला, ओके, ही जी कॅन्डल आहे या कॅन्डलला थोडंसं आहे ना कन्फ्यूज करण्याचा प्रयत्न केला, कारण ही कॅन्डल एक डोजी कॅन्डल बनलेली. ओके, आता ही डोजी कॅन्डल काय सांगते की डोजी कॅन्डल क्लिअर डायरेक्शन सांगत नाही. ओके, परंतु त्या डायरेक्शनला कुठेतरी ब्रेक लागणार आहे याचे संकेत देत असतो, म्हणजे दोन्ही साईडचा तो सिग्नल देतो. त्याच्यामुळे इथे रेंज बॉन्ड आहे ना मार्केट राहिलेला. ओके, किंवा हा बँक निफ्टी जो आहे या रेंजमध्ये खेळतो. आता या रेंजच्या बाहेर पडल्याच्या नंतर बँक निफ्टीमध्ये परत एकदा अग्रेसिव्हली रॅली वरच्या साईडला येऊ शकते, पण त्याच्यासाठी ही रेंजची जे पहिला रेजिस्टंट आहे हा कितीचा आहे, 55,950चा रेजिस्टंट आहे. म्हणजे हा 55,950 ते 56,000 असा पकडला तरी काय हरकत नाही. एकदा का याच्यावरती कॅन्डल स्टेबिलिटी दाखवतोय तर बँक निफ्टीमध्ये थोडीशी अग्रेसिव्हली रॅली येईल आणि बँक निफ्टी सेकंड रेजिस्टंट असणार आहे तिला 56,520 या ठिकाणी. ओके, 56,520चा या ठिकाणी जो सेकंड रेजिस्टंट आहे या रेजिस्टंटकडे येण्याचा नक्कीच प्रयत्न करा. आता हा 56,520च्या वरती जर निघाला बँक निफ्टी तर जवळजवळ तुम्हाला एक 900 950 पॉईंटची पण तिथून पुढे वरती रॅली देऊ शकतो आणि तुम्हाला थर्ड रेजिस्टन्स देणार आहे तो 57,470चा. ओके, असा हा तिसरा रेजिस्टंट असणार आहे. आता खालच्या साईडला लक्षात घ्या. ओके, सपोर्टच्या साईडला जर आपण विचार केला तर या रेंज बॉन्डच्या बाहेर, ओके, इथे खाली हा सपोर्ट काम करतोय. हा कितीचा सपोर्ट काम करतोय तर या कॅन्डलचा जो बॉटम आहे त्याला 55,040चा सपोर्ट आहे. आपण 55,000चा पकडला तरी काय हरकत नाही. 55,000च्या जर खाली बँक निफ्टीचा कॅन्डल क्लोज येतोय तर थोडाफार बँक निफ्टी खाली येण्याचा प्रयत्न करेल आणि सेकंड सपोर्ट तो या ठिकाणी 54,600ला घेण्याचा प्रयत्न करेल. ओके, 54,600च्या जर खाली सरकतोय बँक निफ्टी थोडासा अग्रेसिव्हली खाली तो करेक्शन देऊ शकतो आणि तो 53,930ला स्टेबिलिटी नक्कीच घेण्याचा प्रयत्न करेल. ओके, तर अशा प्रकारे या निफ्टी आणि बँक निफ्टीच्या लेवल आहेत, याच्यावरती लक्ष ठेवायचं आहे आणि डेलीच्या डेली ज्या लेवल देतो त्याच्यावरतीही लक्ष ठेवलं तरी बऱ्यापैकी तुम्हाला समजून येईल किंवा लक्षात येईल की आपल्याला एक्झॅक्टली काय ऍक्शन घेतली पाहिजे. ओके, आता हे झालं निफ्टी आणि बँक निफ्टी बद्दल. आता आपण जाऊया PCR आणि विक्स काय सांगतोय त्याच्यावरती लक्ष देऊया. चला.
आता आपण PCR चा जर विचार करतोय तर PCR येतोय 0.772 असा. ओके, 0.772 असा PCR आपल्याला दाखवतोय. याचा अर्थ असा आहे की PCR खूप लो झालेला आहे आणि PCR जर लो झाला तर मार्केट खाली येण्याचे संकेत खूप कमी असतात. ओके, PCR तर हाय झाला तर मार्केट वरती जाण्याचे संकेत खूप कमी असतात. तर या ठिकाणी 0.772 दाखवतोय, याचा अर्थ काय आहे, मार्केट जास्त खाली येणार नाही, थोडंसं वरती वरच्या साईडला पुश करण्याचा प्रयत्न करा. आता विक्स बद्दल बोलायचं बोललं तर 16.08 असा आज आपल्याला विक्स दाखवतो. याचा अर्थ काय होतो की मार्केटमध्ये हाय व्हॉलेटिलिटी नसणार आहे, मार्केट संत गतीनं थोडंसं चालेल. ओके, एकदम पण विक्स स्लो नाही आहे की एकदमच संत गतीनं चालेल, थोडंसं व्हॉलेटिलिटी राहील, पण एवढी पण व्हॉलेटिलिटी राहणार नाही की तुमची डोळ्याची पापणी लावायच्या आधी 100-150 पॉईंटची मुवमेंट करेल. ओके, थोडीशी संतच तुम्हाला मुवमेंट भेटेल, व्यवस्थित मुवमेंट भेटेल, ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं. ओके, तर या ठिकाणी मी तुम्हाला निफ्टी, बँक निफ्टी आणि मार्केटबद्दल जी काही इन्फॉर्मेशन दिलेली आहे ती तुम्हाला आवडलेली असेल तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलला शेअर करण्याचा, लाईक करण्याचा आणि सबस्क्राईब करण्याचा प्रयत्न करा. ओके, आणि काही अडचण असेल, शंका असेल, प्रश्न असेल तर त्याच्यासाठी कमेंट बॉक्स आहे. ओके, त्याच्यात कमेंट करा, जेवढं शक्य होईल तेवढ्या लवकर तुम्हाला रिप्लाय देण्याचा माझ्याकडून नक्कीच प्रयत्न केला जाईल. धन्यवाद.